नमस्कार, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. SS Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा विशेष काही उपाय पाहणार आहोत. चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे आपलं नवीन वर्ष असतं. या दिवशी ब्रह्मदेवानी सृष्टीची उत्पत्ती केली होती. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी कुठलेही काम करताना किंवा कुठलीही पूजा करताना शुभ मुहूर्त बघावा लागत नाही, कारण हा दिवस संपूर्ण शुभ असतो. जर तुमच्या घरात आर्थिक तंगी असेल किंवा घरामध्ये धनधान्याची कमतरता असेल किंवा पैशाची कमतरता असेल तर गुढीपाडव्या दिवशी जर तुम्ही हे उपाय केलेत तर तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. 30 मार्च 2025 वार रविवार या दिवशी गुढीपाडवा आहे. या दिवशी महिलांनी काही उपाय करायचे आहेत, तर ते उपाय कोणते आहेत हे आपणास या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या दिवशी तुम्हाला लवकर उठायचे आहे आणि आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना आपण त्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि शेतामध्ये पिसुळा भेटतो तो आपल्या कानामध्ये अडकवून हे हळदीचे पाणी आपल्या अंगावरती घेऊन आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद घ्यायचा आहे, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना करणे हेही तेवढेच महत्त्वाचे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी काही ना काही खरेदी करावी. आपणाला ज्या वस्तू लागतात त्याची खरेदी करावी. जर तुम्ही या दिवशी सोनं खरेदी केलं तर ते मोडण्याची वेळ येणार नाही. सूर्यदेवाची उपासना करून झाल्यावर आपल्याला घरातील देवदेवतांची पूजा करायची आहे, कुलदेवतेचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पाची व विष्णूची पूजा करून कुलदेवतेची पूजा करावी. त्याच्या साक्षीने गुढी उभारायची असते.
आपली परंपरा आहे की गुढी ही चैतन्याचे प्रतीक मानलं जातं. गुढी ही मांगल्याचे प्रतीक मानले जाते आणि त्या दिवशी गुढीमध्ये प्रजापती लहरी खूप जास्त प्रमाणात सामावलेली असते आणि त्या आपल्यापर्यंत याव्या म्हणून या दिवशी काही उपाय आणि त्यांची सेवा करायची असते. तर गुढी उभारण्यासाठी कोणते कोणते साहित्य लागतात, तर गुढीसाठी वेळूची काठी, त्यानंतर कडुलिंबाचा पाला आणि खोबऱ्याचा किंवा साखरेचा हार आणि फुलाचा हार आणि त्यासाठी तांब्याचा तांब्या, हळदी कुंकू आणि आपल्या कुलदेवतेचा गुलाल एवढे साहित्य घेऊन आपणाला गुढीसाठी काठपदर साडी घ्यायची आहे. गुढी उभारण्या अगोदर सर्वप्रथम तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. या दिवशी तुमचे पूर्ण घर स्वच्छ करावे. दरवाजावर स्वस्तिक काढावा. स्वस्तिक कुमकुमनीच काढावा. स्वस्तिक काढून झाल्यावर दरवाजाला तुम्ही तोरण लावायचे आहे. ते तोरण तुम्ही आंब्याच्या झाडांच्या पानाचे तोरण बांधायचे आहे. गुढी हे ब्रह्ममुहूर्तावर उभारावी. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर गुढी उभारणं नाही झाले तर तुम्ही घरातील सर्व कामे करण्याअगोदर गुढी उभारायची आहे. ज्या वस्तू तुम्ही गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी खरेदी केलेल्या आहेत किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी केलेल्या आहेत त्यांची पूजा गुढीपाडव्याच्या दिवशी करायची आहे. गुढीला नैवेद्य दाखवण्यासाठी शिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ, कडुलिंब, चिंच, धने हा नैवेद्य दाखवला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी लिंबाच्या पानांना खूप महत्त्व आहे. या दिवशी थोडा तरी लिंबाचा पाला खायचा आहे, जेणेकरून आपला उन्हाळा बाधणार नाही. ज्या वेळेस आपण गुढी खाली उतरवतो त्यावेळेस आपण गुढीमध्ये प्रजापती लहरी खूप प्रमाणात उतरलेले असतात. आपण जो कलश गुढीसाठी वापरला आहे तो कलश कोणताही असो, तांब्याचा किंवा पितळेचा, त्या तांब्यामध्ये गहू किंवा तांदूळ भरून घ्यायचे आहे आणि तो तांब्या देवासमोर ठेवून त्यावर 2 हळकुंड किंवा यथाशक्ती म्हणून आपण दक्षिणा ठेवायचा आहे आणि देवांना प्रार्थना करायची आहे.
माझ्याकडून फूल ना फुलाची पाकळी एखाद्या गरजू व्यक्तीला दान करणार आहे आणि तो भरलेला कलश घेऊन तुम्ही त्याच दिवशी तो एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचा आहे. दुसरं म्हणजे कडुलिंबाचा पाला आपण धान्यामध्ये ठेवतो तर धान्यांना कीड लागत नाही. ज्या काही ब्रह्मदेवाच्या प्रजापती लहरी त्या लिंबाच्या पाल्यामध्ये अकोट झालेल्या असतात, आपण धान्यामध्ये ठेवतो तर वर्षभर धान्याची कमतरता भासत नाही आणि यांनी त्यात वाढ होते. आपण जो लिंबाची डहाळी गुढीला अडकवली होती त्यामध्ये ब्रह्मदेवाच्या प्रजापती लहरी खूप प्रमाणात साठवलेल्या असतात. त्या लिंबाच्या डाळीचे 21 पानं घ्यायची आहेत, त्याच्यावर 2-4 रुपयांची नाणी ठेवायची आहेत. हे सगळं तुम्ही एका पिशवीमध्ये ठेवा आणि ही पिशवी तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जो कोणी गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करेल त्याच्यावर जे काही आर्थिक अडचणी आहेत किंवा पैशाची अडचण आहे, हा उपाय केल्याने या अडचणीचा सामना करावा लागत नाही. जर तुम्हाला तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्ही हे तुमच्या मुलांकडून किंवा तुमच्या पतीकडून हे उपाय करून घेतले तरी चालतील, परंतु गुढीपाडव्याच्या दिवशीच हे उपाय करायचे आहेत. नवीन वर्षाची सेवा ही झालीच पाहिजे. जे पारायण करत आहेत त्यांच्याकडून ही सेवा होत आहे, परंतु ज्यांना काही कारणामुळे शक्य होत नाही त्यांनी नवीन वर्ष आहे या दिवशी तुम्ही एक माळ तरी श्री स्वामी समर्थ स्मरण करा. हे तुमच्यासाठी खूप चांगले ठरेल. आपणाला नवीन वर्षाची सुरुवात आपल्या घराला एक वळण लावायचे आहे. ते म्हणजे आपण जेव्हा काम करत असताना सकाळी विष्णू स्तोत्र किंवा हनुमान चालिसा वाचावी किंवा ऐकावी, हे खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूची सेवा म्हणजेच व्यंकटेश स्तोत्र पठण करायचे आहे. एक माळ स्वामी समर्थ जप करायचा आहे आणि एक नवार्णव जप करायचा आहे.
तर गुढीपाडव्या दिवशी हे उपाय केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील व या दिवशी तुम्ही जी काही सेवा केली आहे यांनी तुमचे वर्ष खूप चांगले जाईल आणि तुम्हाला कोणत्याही संकटाचा सामना करावा लागणार नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.